श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगड लोकसभा मतदारसंघात 13 उमेदवार रिंगणात. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेचे शर्थीचे प्रयत्न. रायगड जिल्ह्यावर पुन्हा पाणी टंचाईचं संकट आणि माथेरानलाही वाढत्या तापमानाचा फटका. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या वार्ताहर शोभना देशमुख.
रायगड लोकसभा मतदारसंघातील चित्र आता स्पष्ट झाले आहे. 21 वैध अर्जांपैकी 8 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने रायगडमध्ये आता 13 उमेदवार रिंगणात आहेत. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या अनंत गंगाराम गीते यांच्याशी नामसाधर्म्य असलेले अन्य 2 उमेदवारही रिंगणात आहेत. मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या कुमुदिनी चव्हाण या देखील निवडणूक रिंगणात असल्या तरी खरी लढत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्यातच होणार आहे. रायगडचे 16,68,372 जागरूक मतदार आपला कौल कोणाच्या बाजूने देतात हे 4 जून रोजी कळेलच. मात्र रायगडची चावी महिलांच्या हाती आहे. मतदारसंघात पुरुषांच्या तुलनेत महिलांची संख्या अधिक आहे. 8,47,763 महिला आणि 8,20,605 पुरुष मतदार आहेत. 2019च्या तुलनेत मतदारांच्या संख्येत 14,437ने वाढ झाली आहे. प्रचार सभांमधून पाणी टंचाई, विस्थापितांचे प्रश्न, रखडलेला मुंबई गोवा महामार्ग, बेसुमार वृक्षतोड होत असल्यानं वाढतं तापमान, बेरोजगारी यासारखे बुनियादी प्रश्न गायब असल्याने मतदारांमध्ये नाराजी आहे. व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्यावरच उमेदवारांचा कल असल्याचे दिसते आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात 2014 आणि 2019च्या निवडणुकीत 40% जास्त मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवली. मागील निवडणुकातील अनुभवाच्या पार्श्वभूमीवर यावेळेस मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेने कंबर कसली आहे. मतदार जनजागृती आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. पथनाट्य, प्रभात फेऱ्या, बाईक रॅली, प्रचार गीते, चित्ररथ फलक आदी उपक्रम राबवले जात आहेत. अलिबागेत वॉक फॉर वोट रॅलीचेही नियोजन करण्यात आलं होतं. रायगड लोकसभा मतदारसंघात मागील निवडणुकीत 50%पेक्षाही कमी मतदान झालेली गावं निवडून तेथे तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत जनजागृती करून लोकशाहीत मतदानाचे महत्त्व पटवून दिले जात असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांनी दिली.
रायगडातून जेव्हा पाणी टंचाईच्या बातम्या येतात तेव्हा घाटावरच्या लोकांचा त्यावर विश्वासही बसत नाही. दरवर्षी 3500 मिलीमीटर पाऊस पडणारा हा प्रदेश जानेवारीपासूनच पाणी पाणी करीत असतो. गेल्या वर्षी 350 गावांमध्ये पाणी टंचाई होती. यंदाचे चित्र वेगळे नाही. अलिबाग, पेण आणि पनवेल तालुक्यातील 53 गावं आणि वाड्यांवर पाणी टंचाई आहे. दरवर्षी एवढा पाऊस पडूनही का जाणवते ही पाणी टंचाई? कारण स्पष्ट आहे. पडलेला पाऊस साठवून ठेवण्याची पुरेशी व्यवस्था रायगडात नाही. जिल्ह्यात लघु पाटबंधारे विभागाची 28 धरणं आहेत. जिल्हा परिषदेची मध्यम स्वरूपाची 3 धरणं आहेत. यामध्ये 65 दशलक्ष घनमीटर पाणी साठवल्याचे कागदोपत्री दिसत असले तरी प्रत्यक्षात यातील 50% धरणं जीर्ण झाली आहेत. गळतीमुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होते. त्यामुळे सांगितले जाते तेवढे पाणी साठवले जात नाही. एकीकडे रायगडचे झपाट्यानं शहरीकरण होत असल्यानं लोकसंख्या वेगानं वाढत आहे. उपलब्ध पाणी वाढत्या लोकसंख्येला पुरेनासं झालं आहे. गेल्या अनेक वर्षात जिल्ह्यात एकही नवे धरण उभे राहिलेले नाही. हे सारे चित्र कसे बदलायचं याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. रायगड जिल्ह्यातील माथेरान हे थंड हवेचं ठिकाण म्हणून जगविख्यात आहे. त्यामुळे उन्हाळ्यात माथेरान पर्यटकांनी तुडुंब भरलेलं असतं. काही दिवसापूर्वी रायगडमधील अनेक भागात तापमान 41 डिग्री सेल्सिअसवर गेलं होतं. खुद्द माथेरानचे तापमानही 40च्या जवळ पोहोचले होते. माथेरानची अर्थव्यवस्था पर्यटनावर अवलंबून असल्याने या तापमानवाढीचा मोठा फटका माथेरानला बसू शकतो. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.